समर्थ श्रीराम. भाग 42. मागे सांगितल्याप्रमाणे जीजीबाई आणि भैयासाहेब मोडक यांना तुकामाईंच्या पायावर घातल्यानंतर महाराज त्यांच्यासह गोंदवल्याला आले. 8-15 दिवस राहून ती मंडळी इंदूरला परत गेली. त्यानंतर म्हणजे सुमारे सन 1890 पासून महाराज गोंदवल्यास बरेच दिवस स्थिर राहू लागले. त्यांचं वय आता 45-46च्या आसपास होतं. बाहेरच्या पुष्कळ लोकांना त्यांची माहिती झाल्याने आणि ते गोंदवल्याला जरा स्थिर राहिल्याने लोकांचं त्यांच्याकडे येणं जाणं खूपच वाढलं. वयाच्या 9व्या वर्षी महाराज पहिल्या प्रथम घराच्या बाहेर पडले तेव्हापासून वयाच्या 45व्या वर्षापर्यंत आपला पुष्कळसा काळ त्यांनी पर्यटन करण्यामध्ये घालवला. ते बहुधा एकट्यानेच संचार करीत आणि एका लंगोटीशिवाय त्यांच्याजवळ काही नसे. भारतवर्षामधील सर्व तीर्थ त्यांनी पाहिली आणि अनेक वार काशीची कावड रामेश्वराला नेली. भारतभूमी ही अध्यात्मभूमी आहे, तेव्हा या भूमीमध्ये अनेक ठिकाणी अनेक लोक भगवंताच्या प्राप्तीसाठी अनेक प्रकारची साधनं करण्यात आपलं आयुष्य वेचत असतात. अशा रीतीने परमार्थाकडे खरी प्रवृत्ती असणारे किती लोक इथे अस्तित्वात आहेत हे पाहण्यासाठी श्री महाराज सबंध भारतवर्ष 3 वेळा पायी हिंडले. आपल्या देशातील प्रत्येक खेड्याची त्यांना माहिती होती. गोंदवल्याला येऊन राहिल्यानंतर एखाद्या गावाची गोष्ट निघाली म्हणजे ते सांगत, मला ते गाव माहिती आहे, लहानपणी फिरत फिरत मी तिथे गेलो होतो, तिथे अमुक प्रकारचं मंदिर आहे, तिथली घरं अमुक प्रकारची आहे, तिथे अमका अमका मनुष्य असा होता वगैरे. एकदा प्रसिद्ध वेदांती बाबा गर्दे त्यांना भेटायला गदगला आले. त्यांनी महाराजांना नमस्कार केल्यावर भाऊसाहेब केतकर त्यांची ओळख करून देऊन म्हणाले. त्यावेळी महाराज म्हणाले, मी त्यांना पाहिलंय. बाबा, अमक्या वर्षी तुम्ही विजापूरला मास्तर होतात. एके दिवशी दुपारी 12 वाजता तुम्ही वर्गामध्ये शिकवीत होतात, तेव्हा मी बाहेरून खिडकीतून तुम्हाला पाहून गेलो. इतक्या अफाट पर्यटनामध्ये अक्षरशः लाखो लोकांशी त्यांचा संबंध आला. त्यांना आपण कोण म्हणून विचारणारेही काही लोक भेटायचे. मी जंगम आहे असं महाराज त्यांना उत्तर द्यायचे. ज्या ज्या माणसांचा त्यांच्याशी संबंध आला त्या प्रत्येकाला त्यांनी रामनामाचा छंद लावला. सिद्धीसाठी साधन करणाऱ्या योग्यांना त्यांनी नामाचं महत्त्व पटवून भक्तीच्या मार्गाला लावलं. जुन्या शास्त्रीय पद्धतीने वेदांताचा 12-12 वर्ष अभ्यास केल्यावर तोंडाने शिवोहम म्हणत विषय भोगणाऱ्या कित्येक वेदांत्यांना आणि संन्याशांना त्यांनी भगवंताच्या नामाला लावलं. तसंच कर्मकांड हेच जीवित सर्वस्व मानून भगवंताच्या भजनाला तुच्छ लेखणाऱ्या अनेक विद्वानांना, वैदिक विद्वानांना त्यांनी हातामध्ये माळ घेऊन रामनामाचा जप करायला लावलं.
श्रीमंत, अधिकारी, विद्वान किती नामाला लावले याची तर गणतीच नाही. आपल्या देशामध्ये साधू पुरुष बरेच आढळतात, परंतु इथे साध्वी स्त्रिया किती आहेत हे पाहण्यासाठी श्री महाराज मुद्दाम सर्व भारतखंड एकदा फिरले. फक्त 3 साध्वी स्त्रिया त्यांच्या पाहण्यात आल्या. त्या तिघीही पूर्ण ब्रह्मज्ञानी होत्या असं ते महाराज सांगायचे. इतकंच नव्हे तर त्या स्त्रियांना मुलंबाळं वगैरे प्रपंचाचा सर्व पसारा असून सुगृहिणी म्हणून त्या संसारामध्ये नांदत होत्या. या तिघींपैकी एक बाई मद्रासकडची, एक बंगालमधली आणि एक महाराष्ट्रातली होती असं महाराज म्हणाले. प्रवासामध्ये हजारो लोकांनी त्यांना गुरुत्व दिलं, पण त्यापैकी पुष्कळांना श्री महाराज कोण, कुठले हे माहीत नसल्याने ते गोंदवल्याला कधीच आले नाहीत. काशीमध्ये आणि अयोध्येमध्ये महाराजांना दख्खन का साधू असं म्हणत. ते इंदूरमध्ये पहिल्यांनी प्रगट झाले खरे, पण तिथेही गोंदवल्याबद्दल कोणासही काही ठाऊक नव्हतं. ज्यावेळी दादोबा आणि गोपाळ त्यांना परत घेऊन जाण्यासाठी आले त्यावेळी इंदूरच्या लोकांना गोंदवल्याची माहिती झाली आणि नंतर ते महाराजांना गोंदवलेकर महाराज असं म्हणू लागले. पुष्कळदा श्री महाराज अशी गंमत करीत की त्यांना भेटण्यासाठी येत असलेला मनुष्य गोंदवल्याच्या जवळ आला म्हणजे ते पूर्वी त्याच्या गावी गेले असताना घडलेली हकीकत बरोबरच्या मंडळींना सांगायला आरंभ करीत. ती सांगून संपते न संपते इतक्यात तो मनुष्य येऊन पोचायचा. तो आला की लगेच म्हणत, बघा हे गृहस्थ त्या गावचेच आहेत, मी आत्ताच सांगितली ना ती खरी हकीकत आहे की नाही यांना विचारून बघा, विचारा त्यांना. एकदा अशीच मंडळी बसली असताना बऱ्याच वर्षांपूर्वी महाराज हल्ल्याळ नावाच्या गावी गेले होते. तिथे घडलेल्या हकीकतीला सुरुवात झाली. हल्ल्याळात एके दिवशी भिक्षा मागण्यासाठी ते निघाले. एका घरासमोर जय जय रघुवीर समर्थ असं म्हणून उभे राहिले. घरातली बाई भिक्षा घालायला बाहेर आली त्यावेळी ती अत्यंत दुःखी दिसली, म्हणून महाराजांनी तिला तिच्या दुःखाचं कारण विचारलं. ती म्हणाली, 15 दिवसापासून माझ्या मुलाला ताप आलाय आणि तो उतरण्याचं काही चिन्ह दिसत नाही, असं म्हणून ती रडू लागली. महाराजांनी तिला धीर दिला. स्वतः त्या मुलाजवळ गेले. मुलगा निपचित पडून होता. त्याला आईने हाक मारली तेव्हा त्यांनी डोळे उघडले आणि अगदी दीनपणे महाराजांच्याकडे पाहिलं. लगेच महाराजांनी त्याच्या हातात पाणी दिलं. मी माझा ताप तुम्हाला दिला असं म्हणून आपल्या हातावर पाणी सोडायला सांगितलं. मुलाने त्याप्रमाणे केलं. बरं वाटेल, काळजी करू नको बरं, असं म्हणून आईला बोलून महाराज निघून गेले.
त्याच दिवशी संध्याकाळी त्यांची आणि वासुदेव भट यांची गाठ पडली. हे वासुदेव भट आधीपासून त्यांच्या परिचयाचे होते. म्हणाले, दुपारी कुठे होतात? महाराजांनी सर्व हकीकत त्या मुलाची, आजारी मुलाची सांगितली आणि म्हणाले, तो मुलगा जगला हे छान झालं. मी काय बोलून चालून गोसावी, पण घेतलेला ताप मला भोगला पाहिजे. तापामध्ये तुम्ही माझी चौकशी करीत जा. हे बोलणं होऊन काही दिवस गेले. त्याची आठवण होऊन आता भटजींना त्याची आठवण झाली आणि भटजी म्हणाले, गोसावी बुवा, त्या मुलाचा घेतलेला ताप तुम्ही केव्हा भोगणार? हे ऐकल्याबरोबर महाराज म्हणाले, अरे खरंच की, मी अगदी विसरून गेलो होतो. बरं झालं तुम्ही मला आठवण करून दिली. मला एक खोली रिकामी करून द्या. वासुदेव भटजींनी आपल्या घरातली एक खोली त्यांना दिली. श्री महाराज 11 दिवसांपर्यंत त्या खोलीमध्ये निजून होते. दार बंद करून घेतलेलं होतं तरी त्यांचं कडणं अधूनमधून ऐकू यायचं. 12व्या दिवशी ताप उतरला. ते दार उघडून बाहेर आले. भोग भोगून संपवला. आता पथ्यासाठी मऊ भात करून घाला, मी लवकर स्नान करून येतो, असं म्हणून भटजींना सांगून ते स्नानासाठी निघाले. नुकताच ताप उतरलाय, लगेच स्नान करणं बरं नाही, भटजी म्हणाले. वासुदेव भटजींनी सांगितलं. पण असं असतानाच महाराज निघाले आणि त्यांनी विहिरीमध्ये उडी घेतली. भटजी बिचारे काठावर त्यांची वाट बघत बसले. अर्धा तास होऊन गेला, महाराज काही वर येईना. तेव्हा ते खास बुडाले असं समजून भटजी रडू लागले आणि ही बातमी गावाच्या पाटलाला सांगावी म्हणून त्याच्याकडे गेले. काही वेळ गेल्यानंतर पाटील वगैरे मंडळी विहिरीपाशी आली. तो महाराज काठावर बसलेले त्यांना दिसले. सर्वांनाच भारी आश्चर्य वाटलं. भटजींची तर महाराज सिद्ध पुरुष आहेत याबद्दल खात्रीच झाली. पण या प्रसंगाने त्यांची प्रसिद्धी झाली आणि फार लोकांची ये-जा सुरू झाली. म्हणून एके दिवशी रात्री कोणालाही न कळवता ते हल्लाळहून नाहीसे झाले. इतकी हकीकत सांगून होते तोच कुरवलीचे दामोदर बुवा वासुदेव भटजींना घेऊन महाराजांच्या समोर हजर झाले. त्यांना पाहून महाराज म्हणाले, अरे अरे वासुदेव भट, तुम्ही इकडे कुणीकडे? तुम्ही किती थकलात? आपल्याला भेटून फार वर्ष झाली नाही? मी ज्याचा ताप घेतला होता ना, तो मुलगा बरा आहे का? हे शब्द ऐकल्याबरोबर भटजींना एकदम खूण पटली. त्यांच्या डोळ्यांना आनंदाने पाणी आलं. घडलं असं होतं की दामोदर बुवा कर्नाटकामध्ये संचार करीत असताना हल्ल्याळला गेले होते. आपल्या कीर्तनामध्ये त्यांनी महाराजांचं चरित्र वर्णन केलं.
ते ऐकून वासुदेव भटजींच्या मनात महाराजांचं दर्शन घेऊन त्यांचा अनुग्रह घ्यावा असं आलं होतं, म्हणून ते बुवांच्या बरोबर गोंदवल्याला यायला निघाले. परंतु आपल्या घरी पूर्वी राहिलेले ते हेच का कोणते वेगळे याची मात्र त्यांना कल्पना नव्हती. हल्ल्याळ होऊन ते त्यावेळी एकाएकी नाहीसे झाल्यानंतर भटजींच्या जीवाला चटका लागला होता खरा, पण हे कोण कुठले याची काहीच माहिती नव्हती. त्यामुळे ते नाईलाजानी स्वस्थ राहिले होते. आपल्या घरी तेव्हा राहिलेले सिद्ध पुरुष ते हेच अशी ओळख पटल्यानंतर भटजींनी एकदम साष्टांग नमस्कार घातला. श्रीराम समर्थ. श्रीराम.